मला ना एक कमेंट आलं होतं, आलूचा जो व्हिडिओ टाकला मी त्याच्यावर मला एक कमेंट आलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की रंगीत आलूचा काय उपयोग असतो. तुम्हाला मी आज दाखवते की रंगीत आलूचा काय उपयोग असतो आणि त्याचे कसं आपण उपयोग करून घ्यायचं ते तुम्हाला मी दाखवते. या, हे बघा, हे आहेत रंगीत आलू, किती कलरफुल आहेत ते बघा, आहे की नाही. मग हे आलूचा आपण काय उपयोग करायचा ना ते तुम्हाला मी दाखवते आता. आणि हे पहिला तुम्ही आलू बघून घ्या, हे बघा किती सारे आले. हा मी एक कांदा लावला होता. आता तुम्ही म्हणाल काकी सगळं रत्नागिरीवरूनच आणतात का? अहो रत्नागिरी एक सिटी आहे आणि तुम्हाला आता ते पण सांगते. माझी जी आजी आहे ते मिरकडवाडा की रत्नागिरी जेठी तुम्हाला माहीतच असेल, नाव तरी ऐकलं असणार. मग जेठीच्या बाजूलाच माझ्या आजीचं घर आहे, माझं आजवल आहे. मी तिथे जाते. मग तिथे सिटी आहे, तिथे आजूबाजूला भरपूर घरं, असं लांब लांब घरं नाही, भरपूर घरं. मग कोणाकडे पण असं काय रंगीत झाड, रंगीत फुलांचं झाड, असं रंगीत आलू, रंगीत शोपीस कुठलं पण, तर मी घेऊन येते. मी असं भरपूर ठिकाणं आणलेले आहे 2 वर्षापूर्वी आणि मी लावलंय माझ्या परसवामध्ये आणि ते भरपूर झालेलं आहे सर्व शोपीस. आणि ते शोपीस माझ्याकडे भरपूर वाढल्यानंतर मी आमच्या वाडीतल्या लोकांना पण दिलेत, एवढे छान वाटतात ते. आता हे रंगीत आलू बघा, एकदम कलरफुल आहे. आता याचं मी काय करते ना ते तुम्हाला मी दाखवते. या, हे बघा, आहे ना, इथे सुद्धा किती आलू आलेले आहेत बघा. फुल बघा काय छान आले कनेरीचं, आहे ना, वेल आहे. आता हे किती आलू आलेत बघा आणि किती मोठे मोठे आहेत बघा. आणखीन दाखवू तुम्हाला यामध्ये. हे बघा, हे बघा किती सुंदर फुल, अजून फुललंही नाही बरोबर आहे बघा, पण आता ते फुलेल बघा, किती सुंदर फुल आलंय. हा, आणि कसं आलंय ते बघा, आहे की नाही. मग ह्याचा आपण काय उपयोग करू शकतो सांगा बघू दे. मला नक्की कमेंट करून सांगा की ह्याचा उपयोग आपण काय करू शकतो आणि मी याचा उपयोग काय करते ते पण तुम्हाला दाखवते. आता अजून आमच्या पाठच्या परसावामध्ये भरपूर आहेत. मी 4-5 कांदे आणले होते, पण ते एका ठिकाणी लावल्याच्या नंतर आहे ना, हे बघा आता हे इथे एक कांदा लावला, ह्याला किती आलू आले बघा. मग हे असं मोठे झाले ना का मग सुकतात ना, मग तेव्हा मी ते कांदे काढते आणि एक इकडे एक तिकडे असं लावते. आणि माझं ना पूर्ण परसव पाठीमागे, हे माझ्या घराच्या समोरचं अंगण, असं सगळीकडे ना मस्त कलरफुल दिसतो माझं अंगण, एकदम मस्त. काय सुंदर सुंदर फुल, हे बघा पिवली फुलं बघा किती सुंदर आलेत बघा, ही बघा आहेत ना, आहेत की ना मस्त. असं मी ना माझं पूर्ण घराच्या समोरचं अंगण, पाठीमागचं परसव असं सजवते मी. आता याचं मी काय करते ना तुम्हाला दाखवते, चला या. चला मी आता घराच्या मागच्या परसवात तुम्हाला नेते, या. हे बघा किती छान दिसतंय आणि किती रंगीत आहे मस्त बघा, काय डिझाईन आहे त्याच्यावर बघा, नक्षीदार एकदम मस्त, होय की नाही. मग तुम्ही सांगा, हे जर आपण हॉलमध्ये ठेवलं कुंडीमध्ये लावून तर आपल्या हॉलची किती शोभा वाढेल सांगा बघू. आणखीन पण सुंदर मी काय ते दाखवते तुम्हाला. हे बघा या आलूला हे फूल किती छान आलंय बघा. हां, मग तुम्ही सांगा किती शोभा वाढेल आपल्या हॉलची. हां, आहे की नाही मस्त? हे आहे ह्या रंगीत आलूचं उपयोग आपल्याला हॉलमध्ये शोभा वाढवण्यासाठी. कोण कोण आहेत ना, मी असं बघते कोणाकोणाकडे ना जे साधे आपले आलू आहेत हिरवे, रानटी आलू किंवा आलूवडीचे आलू, ते सुद्धा कुंडीमध्ये लावून आहे ना मस्त त्याला बॉटलमध्ये भरून स्प्रे करतात आणि आपल्या हॉलमध्ये ठेवतात, खिडकीमध्ये ठेवतात आणि किती छान वाटतं ते. मग हे तर शो पीस एवढे सुंदर आहेत ना, याच्याने तर आणखीन आपली शोभा वाढेल की नाही सांगा बघू दे, आहे की नाही? मग बघा, हे बघा, हे डेट आणि हे आलू बघा. हे जास्त पाणी टाकलं ना की हे फूल फुलतं, मग पावसाळ्यामध्ये भरपूर फुलं फुलतात. हे बघा, है ना, हे बघा, ही आहे याची कळी. कली पण किती सुंदर आहे बघा, है ना. हे दोन फुलं फुलून कोमली बघा, हे बघा, है ना. आता हे फूल फुलेल, हे बघा, ही कली आहे ना सुंदर आहे ना. हे माझ्या घराचं मागचं परसोबा आहे, हे बघा, हे इथे सुपाऱ्यांची झाडं आहेत. हे घराचं माझ्या मागचं परसोबा आहे बघा. आणि हे बघा इथे सुद्धा किती आलू आलेले आहेत ते बघा. आता मी हे काय करते, याचा उपयोग काय करून घेते बघा. आता ह्याला हे फूल आलंय ना, हे बघा, हे फूल आलंय ना, हे मी कापून टाकते, हे बघा, कारण का हे खराब झालं, गळून गेलं, आता याचा काय उपयोग नाही. आता हे जे ह्याला बघ थोडीच पान आहेत. आता हे कांदा आहे ना मी काढते उपलून, हे बघा जमिनीतून,
चालेल.
हे बघा, हे मी काढलं, उपलून काढलं. तर हे याला जरा जरा कोंब आहे आणि जो कांदा आहे ना तो जमिनीत राहिला, याला परत येणार कोंब. आता बघा हे काढून मी बाजूला ठेवते आणि तुम्हाला दाखवते मी काय करते ती. हे बघा, हे एक मी ना तुटलेला फुटलेला मग घेतलाय. आता यात मी थोडीशी ही माती भरते, हे बघा, थोडीशी माती भरते. हे बघा, आता हे आहेत ना खराब झालेले मोजे आहेत, हे बघा, हे काय मुलं आपली येतात इकडे घालून, फाटलं वगैरे की मग इथं ठेवून देतात, मग मी काय टाकत नाही ते. हे बघा, आता हा मोजा आहे ना, आता ह्याला मी काय करते, इथून खालून कापणार. हे बघा, हे बघा, आहे ना, कापलं मी. आता इकडनं पण कापलं. आता मी काय करते माहिती, हा जो मग आहे याच्यावरती हे चढवते. आता हा तुटलेला फुटलेला मग आहे ना, आता हा कसा दिसेल तो बघा, दाखवते तुम्हाला. हा बघा, हा फुटलेला मग होता ना, आता तुम्हाला दाखवला मी. आता त्यावरती मी खराब झालेला मोजा चढवला. कसा दिसतोय बघा, सुंदर आहे की नाही. हे बघा, हे एवढे सारे मोजे ना माझ्या नातवाचे आहेत, माझ्या मुलाचे आहेत. मी टाकत नाही, मी ठेवून देते. जर छोटी बॉटल असेल ना तर छोट्या बॉटलला माझ्या नातवाच्या पायाचे मोजे बरोबर होतात, आणि मोठा असं काय असेल तर माझ्या मुलाचे जे असतात मोजे ते मी चढवते. असं मी भरपूर अशा कुंड्या तयार केलेल्या आहेत, दाखवेन तुम्हाला मी. आता मी काय करते, याच्यामध्ये ते काढलंय ना आता आलू, ते याच्यात लावते. हे बघा, झालं ना सुंदर शोपीस. आता हे काय करायचं, तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता. एक छोटासा टेबल घ्यायचा, हॉलमध्ये एका कोपऱ्यावर ठेवू शकता, कोण्यामध्ये, खिडकीमध्ये ठेवू शकता. आणि याचे भरपूर सारे तुम्ही कुंड्या तयार करू शकता. किती छान दिसतंय बघा, आहे की नाही. हे याचे फायदे असतात रंगीत आलूचे. आणि आपल्या परसबात, आपल्या पुढच्या अंगणाच्या दरवाज्यात आपण लावलं तरी पण ते आपलं अंगण पण एकदम सुंदर दिसतं. एकदम कोणतरी येणारा पण असं म्हणेल, अरे काय सुंदर अंगण आहे. मला कमेंटमध्ये भरपूर येतात, काकी तुमचं अंगण खूप सुंदर आहे. मग मी त्याला सुंदर ठेवलंय म्हणून सुंदर आहे की नाही सांगा बघू दे. हे बघा, है ना. कोण कोण लोक, आता तुम्ही जर हे अशीच कुंडी जर घ्यायला गेलात ना, 400-500च्या खाली मिळणार नाही तुम्हाला नर्सरीमध्ये. बघा, मग इथे आपल्याकडे तर बघा आपलं घरचंच रान आहे, होय की नाही, मस्त. हे बघा, असा उपयोग करून घ्यायचा. हा रंगीत आलूचा हे उपयोग आहे. बघा, कितीतरी ठिकाणी आपण जेवणाच्या डायनिंग टेबलवरती पण हे ठेवू शकतो, जेवतो आपण तिथे. तिथे पण कोण कोण फुलाची कुंडी ठेवतात ना. आणि हे तर नैसर्गिक निसर्गाचं देण आहे. बघा, हे तर आणखीन सुंदर दिसतं, होय की नाही. कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला हे आलूचा जे उपयोग सांगितलं, कलरफुल आलूचं कसं उपयोग करायचा हे मी तुम्हाला सांगितलं, कसं वाटलं? आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तूचा पण मी उपयोग कसा केला, हे फुटलेला मग आणि हे खराब झालेले मोजे मी त्याच्यावर चढवली मगावरती कापून, आणि एकदम मग एकदम सुंदर कुंडीसारखा दिसायला लागला, आहे की नाही. कसं वाटलं तुम्हाला?
तुम्हाला एक सांगू का, हे जे कलरफुल जे आलू आहेत ना, हे आपण गणपती आपला येतो तर 15 दिवस अगोदर तुम्ही जर कुंडीमध्ये लावला, दोन कुंडीमध्ये, कुंडी नसेल तर असंच आपल्याकडे काहीतरी तुटलेली बरणी म्हणा, असं जग म्हणा, तर त्याच्यावर असं मोजे चढवा किंवा त्याला कलरफुल कागद लावा किंवा कपडा गुंडाळा आणि ना 15 दिवस अगोदर ना असं लावून ठेवायचं कुंडीमध्ये. त्या गणपती यायच्या आदल्या दिवशी पाठीमागे असे ठेवायचे शोपीस, एकदम छान दिसतात. मी असं एकदा केलं होतं. जर तुमच्याकडे कलरफुल हे आलू नसतील तर जे आता पावसाळ्यामध्ये रानटी आलू पण उगवून येतात, ते सुद्धा तुम्ही लावलात ना तरी पण खूप छान दिसतं, एकदम मस्त. कारण का हे जे आलू आहेत ना रंगीत, हे आपल्याला कुठून तरी आणून एखादा कांदा लावायला लागतो, तरच मग त्याचे पावसाळ्यामध्ये एकाचे दोन, दोनाचे तीन असे होतात. आता हे तर मी रत्नागिरीवरनं आणले आणि जसं तसं आता हे बघा किती झाले, जसं जसं ते येतात ना कांदे, त्यातलं मी काढून काढून ना या वर्षी इथे दोन, पुढच्या वर्षी इथे दोन, असं मी सर्वीकडे लावते. कसं वाटली तुम्हाला माझी आयडिया? आहे की नाही मस्त, स्वस्त आणि मस्त. माझा व्हिडिओ आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू हे मी केलेला उपयोग कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.